सेवावृत्ती भावनेने या सहकारामध्ये जे काम केलं, निस्वार्थी भावनेने जे काम केलं, या कामांच्या माध्यमातून हा सहकार महाराष्ट्रामध्ये पुढं नेण्याची काम करणारी ही एक पिढी आहे. पण यानंतरच्या काळानंतरची सहकाराची अवस्था खरोखर चिंतनाची आहे आणि यापुढच्या काळात सहकारावरती खऱ्या अर्थानं गंभीरपूर्वक अभ्यास करणं गरजेचं आहे. अनेक गोष्टी आहेत, त्याबद्दल मी काही चर्चा करणार नाही, पण सहकारातनं काय घडू शकतं एवढ्यासाठीच फक्त मी 2 मिनटं या ठिकाणी बोलणार आहे की सहकाराच्या माध्यमातून चिपळूण नागरी पतसंस्था उभी राहिली, या माध्यमातून हजारो बेरोजगार उभे राहिले, हजारो छोट्या उद्योग व्यवसायांना चालना मिळाली, एक ऊर्जित अवस्था कोकणामध्ये निर्माण झाली आणि त्याचबरोबर या सहकाराचा आदर्श घेऊन अनेक छोट्या मोठ्या संस्थासुद्धा सहकाराच्या वाटेवरती आल्या. आणि आज जसं साहेबांनी सांगितलं की 87 संस्था, 187 संस्था चांगल्या प्रकारे काम करतायत, हे एक सहकारामधलं घडलेलं परिवर्तन हे कोकणातलं आहे. आणि मग या माध्यमातून पुढं जाऊन काम करणं गरजेचं होतं. दुर्दैवानं हे जरी काम झालं नसलं तरी चव्हाण साहेबांच्या माध्यमातून, चिपळूण नागरीच्या परिवाराच्या माध्यमातून सहकारामध्ये जे दुग्ध क्षेत्रात काम झालं, ही एक प्रेरणा पुढच्या पिढीसाठी, पुढच्या कोकणासाठी या क्षेत्रात काम करण्यासाठी एक आदर्शदायक गोष्ट आहे, हे आपल्याला या ठिकाणी सांगण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे. गवडे साहेब, आपल्याला एक या ठिकाणी सांगू इच्छितो की वाशिष्ठी डेअरी ज्यावेळी सुरू झाली चव्हाण साहेबांच्या संकल्पनेतनं, त्याला आता 3 वर्ष पूर्ण होत आहेत. वाशिष्ठी डेअरी ज्यावेळी सुरू झाली त्यावेळी या डेअरीमध्ये सुरुवातीच्या पहिल्या दिवशी 650 लिटर दूध होतं आणि साधारण 50 शेतकरी दूध घालत होते. आज साहेब या डेअरीकडं जी आज डेअरीकडं असलेलं रोजचं दूध संकलन आहे, आजच्या दिवसा आजचं दूधचं संकलनाचे आजचं जे संकलन झालं आहे त्याचा आकडा आहे 55,204 लिटर. आणि आज ज्या शेतकऱ्यांनी दूध घातले या शेतकऱ्यांची संख्या आहे 11,280. आज या संकलनामध्ये गाईचं दुधाचं प्रमाण आहे 34,654 लिटर प्रतिदिन आणि म्हशीचं जे प्रमाण आहे ते 20,550 लिटर प्रतिदिन. साहेब, किती मोठी सहकारातनं उलाढाल होते हे आमच्या शेतकऱ्यांना कळलं पाहिजे. कारण आज मी चिपळूण नागरीचा मनापासून खऱ्या अर्थानं ऋण आणि आभार मानण्यासाठी उभा आहे की आमच्या शेतकऱ्यांना प्रोत्साहित करण्यासाठी आपण आज त्यांचा सत्कार केलात.
आज अनेक शेतकरी आपण बघितले, 100, 200, 300 लिटरवाले कोणी साहेब सत्कार केला नाही. चिपळूण नागरीने अर्थपुरवठा पण आजपर्यंत केला आणि सत्कार पण केला. आपण सहकाराची फक्त संस्थांची आकडेवारी सांगितली, पण जिल्हा बँकेपासून या दुग्ध क्षेत्रासाठी किती जण मदत करतायत, कदाचित आपण त्या बाबतीतला आढावा घेऊन काहीतरी आदेश काढा. साहेब, आमची नोंद NDDBनं घेतली. आज NDDBनं महाराष्ट्र शासनाने पंतप्रधान मोदींची जी स्वदेशीची संकल्पना आहे, स्वदेशी व्यवसायाची संकल्पना आहे, त्या माध्यमातून प्रत्येक ग्रामीण भागामध्ये गावोगावी दूध व्यवसायाच्या संस्था उभ्या करायच्या आहेत आणि त्या संस्थांना उभी करण्यासाठी सगळं जे आर्थिक पाठबळ आणि त्यांना लागणारी व्यवस्था ही NDDBच्या मार्फत पोच करणार आहेत. प्रत्येक सेंटरला मदत होणार आहेत. साहेब, आज आमचा दुग्ध व्यवसाय अनेक आमच्या लोकांनी अडचणी आमच्यासाठी तयार केल्या, पण तरीसुद्धा आज आमच्या व्यवसायाची दखल ही आज केंद्रामध्ये घेतली, NDDBने घेतली. आमचे 50 सेंटर मंजूर झालेत आणि या 50 सेंटरच्या माध्यमातून पुढच्या काळात आमच्या महिला ह्या प्रत्येक गावामध्ये दूध संकलन करणार आहेत साहेब. आणि 50 सेंटरची आम्हाला मंजुरी आलेली आहे. आज या माध्यमातून किती क्रांती होते याचा सगळ्यांनी विचार करण्याची गरज आहे. आपण 10 दिवसाला शेतकऱ्याच्या खात्यामध्ये 5 पण आणि 5, 15 आणि 25 या आपल्या आपण डेट जे आहेत ते बिलाचे आहेत. आज आपण 10 दिवसांचे पेमेंट करतो, याची रक्कम आहे 2,94,00,176 रुपये. आणि ही रक्कम पुढच्या काळात ज्यावेळी दूध वाढेल त्यावेळी जवळजवळ 3 कोटीपर्यंत आपली जाईल. आज आमची संकलन केंद्र 78 आहेत. सहकाराच्या सगळ्या संस्था फक्त निवडणुकीच्या वापरासाठी काही मंडळींनी आपल्या ताब्यात ठेवल्यात, पण ही सगळी दूध संकलन केंद्र बंद आहेत. आम्हाला संकलन केंद्र उभी करायला लागली आणि ही संकलन केंद्र आज आमची 78 आहे आणि भविष्यात हे शेतकरी आमचे ह्या संकल्पनेच्या माध्यमातून जवळजवळ 150च्या वरती जातील. आज आमची स्वतःची 9 BMC आहे की जे आम्हाला 30 किलोमीटरच्या अंतरामधलं आमचं दूध त्या ठिकाणी आणतो. साहेब, सहकार आमच्याकडे रुजत नाही म्हणतात, 200 200 300 300 लिटर दूध आमच्याकडे लोक ढालतायत. आणि विशेष म्हणजे आमच्या शेतकऱ्यांच्यामध्ये इतक्या चांगल्या प्रकारे दूध देण्याची भूमिका आहे की आम्हाला जे वेळेचं बंधन अडचणीचं होतं, आज शेतकऱ्यांनी पण आमचा ते बंधन पाळत 9च्या आत आमचा शेतकरी दूध कलेक्शन करतो. आज साहेब आम्ही या ठिकाणातून रोजची जी विक्री करतोय, ह्या विक्रीची आमची रोजची हे आहे ती जवळजवळ 35,541 KGमध्ये आम्ही दूध विकतोय. म्हणजे जवळजवळ हे दूध 31,083 हजार 31,000 लिटर हे आमचं रोजचं दूध हे आज आमचं विक्री होतं आहे.
आज आमचे एकूण शॉपी जर विचार केल्या आणि ह्या शॉपीमध्ये ह्या आमच्या स्वतःच्या मालकीच्या नाहीत, आम्ही फक्त आमचं ब्रँडिंग विक्री होईपर्यंत आमच्या शॉपी चालवल्या. आमच्या स्वतःच्या शॉपी फक्त 6 आहेत आणि इतर शॉपी मिळून आज आमच्याकडं 60 शॉपी आहेत. 52 शॉपी हे आज आमच्या इथले तरुण बेरोजगार जे आहेत हे चालवतात आणि विशेष म्हणजे मुंबईमध्ये पण आम्ही जातो आहे. आज मी या ठिकाणी या शेतकऱ्यांना आणखी एक गोष्ट या ठिकाणी नमूद करण्यासाठी फक्त उभा आहे आणि चिपळूण नागरीला धन्यवाद देण्यासाठी सुद्धा उभा आहे की चिपळूण नागरीच्या माध्यमातून जो अर्थपुरवठा झाला त्या माध्यमातून जवळजवळ 15,000 शेतकऱ्यांना दूध पुरवठा झाला आहे. त्याच्यामध्ये आमच्या शेतकऱ्यांनी तेवढ्याच शेतकऱ्यांनी जवळजवळ आज दूध आमच्याकडे येत आहे. 80% दूध हे जे आमचं आहे त्याला अर्थपुरवठा चिपळूण नागरीने केलं आहे. बाकी आमच्या लोकांना कुठल्याही सहकारी संस्थेनं फार मोठ्या प्रमाणात आमच्या शेतकऱ्यांना कुठली मदत केलेली नाही. आणि हे जे दूध आमच्याकडे येतं आहे याचा आम्ही आढावा घेतला आहे साहेब. 99 किंवा याच्यामध्ये काही नॅशनलाइज बँक आहेत, ज्या काही कॉर्पोरेट बँक आहेत की ज्यांनी शेतकऱ्यांना याच्यामध्ये दुग्ध व्यवसायाला मदत केली. आम्ही सगळ्यांकडनं डाटा घेतला आहे. जवळजवळ 95%पेक्षा जास्त शेतकरींची परतफेडी योग्य पद्धतीने चालू आहे. म्हणजे आम्ही स्टेट बँकेचा डाटा घेतला आहे, बँक ऑफ महाराष्ट्राचा पण डाटा आमच्याकडे आहे आणि त्याच्या माध्यमातून आम्ही शेतकरी आमचे घेतलेले कर्ज किती फेडत आहेत तर तो रेशो साहेब 90%पेक्षा अधिक प्रमाणात आहे. आज या माध्यमातून ह्या सगळ्यांच्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून आणि चव्हाण साहेबांच्या संकल्पनेतून हा जो प्रकल्प उभा राहिलेला आहे हा शेतकऱ्यांचा प्रकल्प आहे आणि आम्ही साहेब शेतकऱ्यांसाठी हे काम करत आलो आहे. गेल्या वर्षी आम्ही प्रकल्प नवा आहे, 2 वर्ष आता आमचे पूर्ण होत आहेत, हे तिसरं आर्थिक वर्ष आहे. पहिल्या वर्षी आर्थिक वर्षामध्ये साहेब आम्ही आमच्या शेतकऱ्यांना जवळजवळ 7,500 शेतकऱ्यांना 45 लाख रुपये इतका बोनस दिवाळीला दिला आणि आजही या माध्यमातून आणि आपल्या सगळ्या शेतकऱ्यांच्या पाठबळाच्या जीवावरती आम्ही याही वर्षी 13,000 शेतकऱ्यांना 78,094,00,684 रुपयाचा बोनस आज या ठिकाणी जाहीर करतोय. 78,94,684 असा 13,000 शेतकऱ्यांचा बोनस हा 17 तारखेपर्यंत आमच्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होईल. आणि त्याचबरोबर आमच्या शेतकऱ्यांनी ठेवलेली म्हणजे आमचे शेतकरी किती प्रामाणिक आहेत की आम्ही शेतकऱ्यांच्या याच्यातून जे पैसे कट करतो ती रक्कमसुद्धा 57,30,995 ही एका आर्थिक वर्षाची आम्ही शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करणार आहे. याचाच अर्थ 1 कोटी 30 लाख रुपये हे आमच्या शेतकऱ्यांना आम्ही या सहकाराच्या माध्यमातून उभ्या केलेल्या दूध प्रकल्पातून त्यांच्यामध्ये जमा करणार आहे. कदाचित ही उपलब्धी आजच्या दृष्टीने म्हणण्यापेक्षा खूप मोठी उपलब्धी आहे. ज्यांना याच्यामधलं ज्ञान आहे ते समजू शकतात की 2 वर्षाचा प्रकल्प, 30 हजाराच्या वरती विक्री, 50 हजाराच्या वरती दूध संकलन हे महाराष्ट्रातल्या कुठल्याही दूध प्रकल्पाला ज्यांनी ज्यांनी 80-80, 90 वर्ष ज्यांचे प्रकल्प मोठे आहेत गोकुळसारखे, त्यांनाही कधी 2 वर्षात हे जमलं नाही. हे या कोकणातल्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून झालं आणि या शेतकऱ्यांचं पाठबळ आहे आणि चव्हाण साहेबांचं मार्गदर्शन आहे. ह्या सहकाराची कुठंतरी आमच्यावरती टीका करणाऱ्यांनी, आमच्या बाबतीत कुठंतरी आमचं सगळं चुकीचं काढणाऱ्यांनी याची दखल घ्यावी. हीच भावना आहे की जे काम उभं राहिलं आहे ते काम किती डिवोशनल आहे, ते काम किती प्रामाणिक आहे, त्या प्रामाणिक कामाला न्याय देऊन ही सगळी शेतकरी उभी राहतील. या पुढच्या काळामध्ये जी 50 सेंटर ज्यावेळी उभी राहतील त्या सेंटरच्या माध्यमातून साहेब आमच्याकडं दूध तर येईल, पण अद्ययावत व्यवस्था येत्या पुढच्या 2 वर्षाच्या काळात ही सेंट्रलची योजना मिळाल्यानंतर आमच्या शेतकऱ्यांना मिळतील. चांगल्या पद्धतीचं शेतकऱ्यांना आम्हाला पशुखाद्य पुरवता येईल, चांगल्या प्रकारच्या मेडिसिन्स त्यांना पुरवता येतील, चांगले प्रकारचे डॉक्टर्स त्यांना पुरवता येतील. आणि विशेष म्हणजे आमची नवीन पोरं, आज जे तरुण मुलं जे इंजिनियर सांगितले की जे मुक्त गोटा संचार पद्धतीमध्ये उतरत आहेत, साहेब येत्या 5 वर्षामध्ये कोकणातला दुग्ध व्यवसाय हा अख्ख्या महाराष्ट्रासाठी हब असेल हे मी आज तुम्हाला या ठिकाणी सांगतो. कमीत कमी पुढच्या 5 वर्षामध्ये आम्ही 1.5 लाखापेक्षा अधिक दूध संकलन करू आणि आमचं प्रोडक्शन हे 1 लाखाच्या वरती असेल. अशा पद्धतीचं शेतकऱ्यांचं पाठबळ आहे. आज शेतकऱ्यांचा दिवाळीच्या अगोदर चिपळूण नागरीने जो सन्मान केला त्याबद्दल चिपळूण नागरीच्या या प्रकल्पाच्या म्हणजे या सगळ्या बाबतीत मनापासून ऋण आणि धन्यवाद व्यक्त करतो. कारण तुम्हीच आम्हाला पाठबळ दिलं म्हणून आमचे शेतकरी एवढ्या मोठ्या प्रमाणात या व्यवसायात उतरू शकले आणि आम्हाला यशस्वी करण्यामागे तुमचा खूप मोठा वाटा आहे. म्हणून तुमचं आणि तुमच्या संचालक मंडळाचा आभार मानण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे.